रणजित गुंजाळ. निफाड तालुक्यात अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मका, ऊस, भाजीपाला व इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झाले आहेत. शासनानं आसमानी सुलतानी संकटांना तोंड देण्यासाठी बळीराजाला भरीव मदत द्यावी, तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी करून ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी विकास सोसायटीचे चेअरमन तथा लासलगाव बाजार समितीचे माजी संचालक मोतीराम मोगल यांसह कोठुरे ग्रामस्थांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीच्या उत्पन्न कमी होणार आहे, तर दुसरीकडे केंद्र सरकारनं आयात शुल्क करून सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस आयात करून शेतीमालाचे भाव पाडले. सर्व शेतीमालाच्या पिकांवर व्यापारी बंदी घातली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर सुलतानी व आसमानी संकट आले. कांदा निर्यात धोरणात सतत बंधनं घालत कांद्याचे दर पडलेत. कांदा कवडीमोल विकला जात आहे. अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेला घास आसमानी सुलतानी संकटानं झालेल्या पिकांच्या 100% नुकसानी पाहता शासनानं शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा व ओला दुष्काळ जाहीर करावा. अतिवृष्टीमुळे पिकांच्या नासाडी झालेल्या शेतकऱ्यांना शासनानं थेट बँक खात्यात रक्कम टाकून तात्काळ मदत द्यावी. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.